Himachal Pradesh राज्यात एकूण किती जिल्हे आहेत? हिमाचल प्रदेश राज्यात एकूण किती जिल्हे आहेत? पर्याय आहे पर्याय ए 10, बी 11, सी 12 आणि डी 13. आणि बरोबर पर्याय सी 12. तेलंगणा राज्यात एकूण किती जिल्हे आहेत? तेलंगणा राज्यात एकूण किती जिल्हे आहेत? पर्याय आहे पर्याय ए 30, बी 31, सी 32 आणि डी 33. आणि बरोबर पर्याय आहे डी 33. कर्नाटक राज्यातील एकूण जिल्ह्यांची संख्या किती? कर्नाटक राज्यातील एकूण जिल्ह्यांची संख्या किती? पर्याय पर्याय ए 34, बी 33, सी 32 आणि डी 31. आणि बरोबर पर्याय आहे पर्याय डी 31. केरळ राज्यात एकूण किती जिल्हे आहेत? केरळ या राज्यात एकूण किती जिल्हे आहेत? पर्याय आहे पर्याय ए 10, बी 12, सी 14 आणि डी 16. आणि बरोबर पर्याय सी 14. मध्य प्रदेश राज्यात एकूण किती जिल्हे आहेत? मध्य प्रदेश या राज्यात एकूण किती जिल्हे आहेत? पर्याय आहे पर्याय ए 55, बी 60, सी 50 आणि डी 58. आणि बरोबर पर्याय आहे पर्याय ए 55. मणिपूर राज्यातील एकूण जिल्ह्यांची संख्या किती? मणिपूर राज्यातील एकूण जिल्ह्यांची संख्या किती? पर्याय आहे पर्याय ए 12, बी 14, सी 16 आणि डी 18.
आणि बरोबर पर्याय सी 16. मिझोराम राज्यात एकूण किती जिल्हे आहेत? मिझोराम या राज्यात एकूण किती जिल्हे आहेत? पर्याय आहे पर्याय ए 10, बी 11, सी 12 आणि डी 13. आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी 11. ओडिसा राज्यातील जिल्ह्यांची संख्या किती आहे? ओडिसा राज्यातील जिल्ह्यांची संख्या किती आहे? पर्याय आहे पर्याय ए 25, बी 30, सी 33 आणि डी 35. आणि बरोबर पर्याय आहे बी 30.